आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये राहतो. शेळकी साहेब, आम्ही सर्व नागपूर जिल्ह्यामध्ये राहतो आणि बाबाने एका भगवंताची प्राप्ती नागपूरला टिमकी या ठिकाणी केली आणि बाबाने सर्वात जास्त वेळ भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये दिली, सर्वात जास्त. म्हणून आम्हाला नागपूर वासियांना असं वाटतो की खरोखर बाबाचे विचार या भंडारा जिल्ह्यामध्ये जास्त मिळतात, म्हणून आम्ही जास्तीत जास्त या भंडारा जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला येण्याचा प्रयत्न करतो. 6 महिन्यापासून आज शिल्ली या गावचा दौरा आमच्या पारसुनी परिसरातून येणारे सेवकांना आजचा खर्च 6 महिन्यापासून तर आजचा खर्च 1,36,000 रुपये आलेला आहे. आम्हाला पारसुनी परिसरातून या गोंदिया जिल्ह्यात, भंडारा जिल्ह्यात येण्यासाठी 6 महिन्यापासून 1,36,000 रुपये खर्च आलेला आहे. आज बी आम्ही 15,000 रुपये खर्च करून आलेले आहोत. 5 ट्रॅव्हल्स आमच्या जीवा आहेत, 50 लोक आलेले आहोत. काहीतरी तुमच्यापासून घेण्यासाठी आलो, तुम्हाला देण्यासाठी नाही आलो. आम्ही कुठेतरी कमी आहोत, बाबा या परिसरात जास्त आलेले आहेत, म्हणून काहीतरी आम्हाला मिळाव याकरिता आलो आहोत. पण कधी कधी तुम्ही आम्हाला सन्मानित करता, आम्हाला 2 शब्द बोलण्याचा अधिकार देता, पण तुमच्यातलेच काही काही सेवक काय म्हणतात, नागपूरहून सेवक येतात आणि 2-2 तास पोंगे फुकतात, म्हणून तुम्ही आमची विटंबना पण करता. गांगला या गावात मी बोललो होतो 2013 मध्ये मंडळाचा चुनाव जेव्हा चालू झाला त्यावेळेस आज जे मंडळात कार्यरत अध्यक्ष आहेत त्यांच्या मुखातले शब्द आहेत, मी बोललो होतो की हमें कोष्टी राज मिटाना है. खूप वाईट वाटलं आम्हाला, पण राजा बोले दाढी हलले. 1921 ला माझे महान त्यागी बाबा जुमदेवजीचा जन्म झाला आणि 1 जुलै 1926 ला वाराणसी आईचा जन्म झाला. 1933 मध्ये त्या टिमकीमध्ये एक घर विकत घेण्यात आला आणि 1938 मध्ये माझ्या आई बाबाचा लग्न झाला.
आणि बाबाच्या परिवारावर संकट आले. शेळके साहेबांनी सांगितलं आहे, दोन उदाहरणं ते तुमच्या लक्षात आहेत किंवा नाही ते मला नाही माहित, माझ्या लक्षात आहे. मी बराबर टेप करतो, प्रत्येक मार्गदर्शन मी बराबर टेप करतो, ते माझ्या मेमोरी झाले ते. आणि काळाने झेप बाबाच्या परिवारावर घेतली आणि दुःख दूर करण्यासाठी बाबाने अहोरात्र कष्ट केले, परिश्रम केले, दुःख दूर होत नव्हते. एक शिटी वाजायची, एक जीव जायचं अशी परिस्थिती बाबाच्या परिवारात म्हणजे ठोबरीकर एका घराण्यामध्ये होते. आणि पहा, भगवान कसे मिळाले बाबाला. ज्या संन्यासाने बाबाला मंत्र दिला त्या संन्यासाचा आज बी परिवार आहे मौदा या गावी. ज्या संन्यासाने बाबाला मंत्र दिला ना त्या संन्यासाचा आज बी परिवार आहे. त्या संन्यासाचा नाव आत्माराम बुवा सांगलीकर असा आहे आणि त्याचे नातू भावंडे आज बी आहेत त्या मौदा गावात. आणि तो मंत्र बाबाने आपल्या जवळ लिहून घेतला, परिवारामध्ये जाऊन विचार मांडला आणि त्या विधीला सुरुवात बाबाने 45 मध्ये सुरुवात झाली. आणि त्याच कारकिर्दीमध्ये बाबाची परीक्षा घेण्यासाठी एक सैतान शक्ती शांताबाई रंगारीच्या अंगात येऊन बाबाच्या निवासस्थानी गेली आणि शांताबाई रंगारी च्या अंगात सैतान येत होता. आतापर्यंत उदाहरणार्थ झालं, 3 दिवसाचे कार्य केले, सैतान निघून गेला. परमेश्वराच्या नावाचा तीर्थ केला, भूत पडून गेला. पण बाबा स्वतः शांताबाई रंगारीला तीर्थ करून देत होते, फुका मारून देत होते, पण बाईच्या अंगातला सैतान निघत नव्हता. सैतान काढण्यासाठी बाबाला 2.5 वर्ष लागले.
याच्या पाठीमागचा कारण आहे तो तुम्हाला सर्वांना माहित आहे की बाबाने 20 ऑगस्ट 1948 ला जो बाबाने वचन दिला आणि त्याच दिवशी शांताबाई रंगारीच्या अंगातला भूत निघून गेला आणि तोच वचन आपण सर्वांनी दिला. 1949 ला बाबांनी मानव धर्माची स्थापना केली. आणि त्या दिवशी उदाहरण घेतला होता शेळके साहेबांनी, अनुभव सागर लिहिला. त्या अनुभव सागर मध्ये लिहून दिला आहे
आ जाओ. ठीक.
की मानव धर्माचे सेवक पहिला कोण आणि परमात्मा एकचा पहिला सेवक कोण.
हम्म.
की 1949 ला मानव धर्म स्थापन नव्हता,
हाँ.
त्यावेळेचे सेवक मार्गाशी जुळले, त्या कारकिर्दीतला पहिला सेवक कोण आणि मानव धर्म स्थापन केला 1949 ला, तर मानव धर्माचा पहिला सेवक कोण,
4:30, 4:30च वाजले ना. हां, बोला ना तुम्ही.
त्याचा उल्लेख आहे. शेळके साहेबांनी मानव धर्म पुस्तक लिहिला, त्याच्यामध्ये गंगारामजी लंबाड पहिला सेवक हा लिहिला गेला आहे. आणि अनुभव सागर जो लिहून दिला आहे त्याच्यामध्ये
ज्योतिका. मी नाही निघू.
मानव धर्माचा पहिला सेवक म्हणजे वाराणसी हा लिहून दिला आहे.
मी बोलून घेईन ना, बोलेन, मी बोलेन.
जेंट्स आहेत ना पाहुणे, काही ते सोडून देईन मी ना.
हो, माझा तो
1984 ला परमपूज्य परमात्मा एक मंडळाची स्थापना झाली
माझा भाचा आहे.
म्हणजे मी त्याला त्याच्या
आणि तेव्हापासून आजपर्यंत त्या मंडळामध्ये 7
बाहेर जाऊन आपण बोलू.
ठीक आहे, हे खाऊ दे.
अध्यक्ष झाले आणि या 84 पासून आजपर्यंत त्या मंडळाच्या कारकिर्दीला 40 वर्ष 1 महिना झालेला आहे. तेव्हापासून त्या मंडळामध्ये जे काही कार्यरत अध्यक्ष झाले, नीलकंठराव वाघ साहेब होते त्यावेळेस 7 संस्था होत्या आणि त्या 7 संस्थापैकी 6 संस्था नसनाभूत झाल्या आणि एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ एक संस्था बाकी आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आज पुन्हा 14 शाखा तयार झाल्या आहेत. 14.
हा होण्याचं पाठीमागचं कारण आम्ही ना आमच्या आकारातले विकारच काढले नाही.
हा नमस्कार.
आम्ही मगाशी इथे एका माझ्या सेवक भावाने मार्गदर्शनात सांगितलं आहे,
ठेवून दे, ठेवून दे ना. हो, ठेवून दे ना.
1979 ला बाबांनी, बाबा 4 वर्ग शिकले होते, पण सायन्स आणि विज्ञान बाजूला ठेवलं, त्याच्यावर मात केली. कारण त्यावेळेस आपल्या भारतावर संकट आला होता आणि तो कायलपचा. 1979 मध्ये या भारताचा पंतप्रधान मोरारजी देसाई होता आणि कायला पडण्याची वेळ आली त्यावेळेस तो भारत देश सोडून पळून गेला होता. पण माझे बाबा तुम्हा आम्हाला सोडून नाही गेले होते, तुम्हा आम्हाला सोडून गेले नाही होते, ते इथेच होते. आणि तो कायला पडला, कोणावरही हानी झाली नाही. मगाशी उदाहरणार्थ तेजरामजी चव्हाण यांनी पुन्हा बोलले की बाबाने या जगाच्या पाठीवर, भारतात नाही, जगाच्या पाठीवर अजरामर झाले, भारतापुरते नाही आणि तुमच्या शौकापुरते नाही. या पृथ्वीवर जो बी मानव जन्माला असेल सर्वांचे ते बाबा, सर्वांना माहित आहे. बाबाने जो या भारतातला संविधान जो लिहिला आहे ते त्या संविधानचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत. पण मानव धर्माचा संविधान ज्यांनी लिहिलं आहे त्या मानव धर्माचे शिल्पकार माझे महान त्यागी बाबा जुमदेवजी आहेत. लाखो हजारो लोकांचं व्यसन बंद झाला. व्यसन मुक्ती अभियान माझ्या बाबांनी खेडोपाडी जाऊन गाजवला. याचा पुरस्कार कोणाला पाहिजे होता?
पण माझ्या परिसरात महाराष्ट्र गव्हर्नमेंट कडून लक्ष्मणजी मेहर हे व्यसनमुक्ती पुरस्कार महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्यांना देऊन राहिला. म्हणजे आमचे बाबा बाजूला आहेत. लक्ष्मणजी मेहर समोर झाले, व्यसनमुक्ती त्यांनी केली, कारण व्यसनमुक्ती पुरस्कार त्यांना भेटत आहे. कसे सेवक आहो आम्ही? म्हणून बाबाचा सेवक कसा पाहिजे? बाबाचा सेवक तत्व शब्द नियमानं चालणारा पाहिजे. अरे सत्य मर्यादा प्रेमानं वागणारा पाहिजे, मी मी करणारा नाही पाहिजे आणि दुर्गुणाला त्यागणारा पाहिजे. अरे उद्धार करत्या माझ्या बाबाचा नाव समोर नेणारा पाहिजे. आम्ही आमचाच नाव समोर करतो, असा सेवक बाबाजवळ चालणार नाही. एक दिवस बाबाचा शब्द 1975 मध्ये माझ्या बाबाचे मार्गदर्शन आहे, सेवक सत्य के लिए जाग, आगे बहुत बड़ा तूफान आने वाला है. अरे जो जागेगा वही पाएगा, जो सोएगा वो खोएगा. ही पाळी सर्वांवर येणार आहे. बाबांनी ही कृपा फुकटात दिली. सर्व सेवकाचं म्हणणं आहे, बाबांनी कृपा फुकटात दिली, पण या कृपेचा मोबदला मागितला आहे. या कृपेचा मोबदला मागितला आहे आणि तो धोप गावामध्ये मागितला आहे की मी जे तुम्हाला दिलं ते तुमच्याजवळ आहे का? आणि ज्यांच्याजवळ बाबाने दिलेला सत्य मर्यादा प्रेम आहे अशा सेवकांनी वर हात कराव. सर्व सेवकाले बाबा सांगून गेले, मला नाही सर्व सेवकाला सांगितलं, शेळकी साहेबाला सांगितलं, बिसनेजी तुम्हाला सांगितलं.
तुम्हाला नाही म्हटलं, माझ्या भाच्याला बोलवलं.
पुरुषोत्तम मर्यादित राम त्या सतयुगात होऊन गेले, एक राम एक पत्नी म्हणून पुरुषोत्तम मर्यादित झाले.
ते माझ्याकडं ते ठाकरे सर आलेले होते. तर त्यांच्याकडनं ना पॉम्पलेट घेऊन तुझ्याकडे ठेवून, तुझ्या बॅगमध्ये ठेवून देतो.
बाबा सांगून गेले सर्व सेवकाले, काही सेवक मनमानी करते, कधी पैशासाठी खुर्चीसाठी मरी मरते, मानव धर्म बदनाम करते.
ते मला काय द्यायला आलेले आहेत, ते बाहेर उभे आहेत.
एक सेवक वाईट रस्त्याने जातो जी, पण तो फलाना नाही का परमात्मा एक सेवक कुठे नावाला बाबावाले मनमानी मी एकटा करतो पण माझा बाबाचं नाव बदनाम करतो. कशी माझ्यामध्ये वृत्ती आहे.
म्हणून या मार्गात आपण कशासाठी आलो? अरे बदमाश होतो म्हणून आलो, दुःखी होतो म्हणून आलो, अंधश्रद्धेत डुबलो होतो म्हणून आलो, 100 चुका करून गुन्हेगार असून या मार्गावर आलो तरी 100 गुन्हे तुमचे माझे सर्वांचे बाबांनी माफ केले. सर्वांचे दुःख दूर झाले, सर्वांचे झाले ना दुःख, माझे तर झाले. बघा जरा बघा हो लीला जुमदेव बाबाची, 14 वर्ष भोगले वनवास, न वाट धरली मार्गाची. मी 14 वर्ष दुःखात होतो, पण ज्या दिवशी या मार्गावर येण्याचा विचार केला, मार्गदर्शकाच्या घरी जात होतो, तरी बाबानं दुःख दूर केले माझ्या परिवारातले. माझ्या परिवारातले संपूर्ण दुःख दूर झाले. मी भगवंताला वचन दिला, हो तेरे बगैर बाबा कोई नहीं हमारा. मी पहिले जाणतेपणा शिकलो होतो, अनेक विचाराने वागत होतो, माझा परिवार कुटुंब दुःखी झाला, सुख मिळत नव्हता, म्हणून मी या बाबाच्या मार्गाशी जुळलो. हो तेरे बगैर बाबा कोई नहीं हमारा, मुसीबत में तूने बाबा सबको दिया सहारा. बाबा तुने सर्वांना सहारा दिला, मी पण दुःखी आहे बाबा, मला बी दे. मी तर तो शब्द नियमाने वागीन बाबा, असे मी सत्य वचन देतो बाबा. मी शेतामध्ये वचन दिला. अरे 4 महिन्याचा माझा भाऊ खाटेवर झोपून होता, शेतात वचन दिला आणि शेतातून घरी आलो तर माझा भाऊ उठून उभा झाला, चालू लागला, हिंडू लागला. दुसऱ्या दिवशी मग मी कार्य स्वीकारण्याकरिता पारसुनीला गेलो. चार गाव का ज्ञानेश्वर, दर दर की खाया ठोकर, 15 मरे जनवर, क्या गुजरी होगी उन पर. 40 म्हशी होत्या माझ्याकडे आणि एका महिन्यात 15 मेल्या. चार गाव का ज्ञानेश्वर, दर दर की खाया ठोकर, 15 मरे जनवर, क्या गुजरी होगी उन पर. 3 साल से दुखी पिता, देव रावण हिम्मत हारा, तेरे बगैर बाबा कोई नहीं हमारा. पागल अशोक भाई, दुखी थी सुशीला बाई, क्या तकदीर ने चोट खाई, किसी को दया न आई. कोणाला दया न आली म्हणून सर्व देवाला पूजून आरती करत होतो, देवळात जात होतो, गळ्यात माळ होती. मी जीवनात कधी दारू पिली नाही. आता तर बाबाच्या मार्गाशी जुळलो, आता तर पिणारच नाही. पत्ते हातात घेतले नाही. आणि मी जोपर्यंत मार्गाशी जुळलो नाही तोपर्यंत माझ्या परिवाराने कधी मांस मटण बी खाल्ला नव्हता. सर्व देवांना पूजून एकाला चिंता नाही पडली. किती कोटी आहेत जरा मानकर. सर्व देवाला पूजू नाही आणि एकाला चिंता नाही पडली, म्हणून मी बंद्यानं सर्व देवाची पूजा सोडली. म्हणून मी बंद्यानं सर्व देवाची पूजा सोडली. कोणालाच नाही पूजलं. आता कोणाला पूजत आहो? माझ्या बाबांना उदाहरण सांगितलं, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांनी काय सांगितलं की बाबाने मूर्ती पूजा बंद केली. आम्हाला कोणाची पूजा करायला सांगितली बाबांना? निर्जीव वस्तूची बंद केली. मग सजीव वस्तू म्हणजे कोणती ते समजले का आपल्याला? सजीव वस्तू म्हणजे कोणती? आणि आपण सजीव वस्तूचा अनादर करतो. काय विषयी? सजीव वस्तू म्हणजे कोणती
मानव.
आहे ना? मग तुम्ही ना आपल्या घरच्या अर्धांगणी एका दिल्या, तिच्यात नाही का सजीव वस्तू? काढून दिल्या. तिच्या कुठं चुकलो होता म्हणून दुसरी केल्या, काढून केल्या. मनाला स्थिर करवाया धरी गुरुप्रेम हृदया, तया विना कोठे मनाला बोधवी सकया.
आटोपलं शुद्ध करून दिले शुद्ध करने के लिए, वही श्रवण वही कथन खुद विश्व करने के लिए. या विश्वास करायचा आहे तर कोणाचा साथ पाहिजे? माझ्या बाबांना माझी आई 31 जुलै 1990 ला भगवंतात विलीन झाली. त्यावेळेस 91 ला बाबांनी पत्र लिहिलं आहे. प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर आहे, वाचून घ्या काय लिहिलं आहे त्या पत्रात. बाबांनी सांगितलं, मनाचे शाने मनमानी करतील म्हणे, मनाचे शाने मनमानी करतील म्हणे. जीवनजी कुकडे सेलट पारचे, त्यांचे भाऊ आहे तिथं दशरथजी कुकडे बसले. जीवनजी कुकडे सेलट पारचे. बाबा काय म्हणे त्याला? जीवनजी बहुत तूफान आने वाला है, तुम्हाला खूप तकलीफ जाणार आहे, पण घाबरू नका. हा मंडळ व्यक्ती नसून एक शक्ती आहे, या शक्तीला सोडून जाऊ नका. एक दिवस असे येईल या मंडळातले राजे तुम्हाला फोटो देणार नाही, पण मंडळाला सोडून जाऊ नका. हर एका ज्योती तुपाच्या दिव्यावर हवन करता, पण या शक्तीला सोडून जागा नको. पण आम्ही नाही ऐकलो, आम्ही नाही ऐकलो. आम्ही काय केलं काकाजी? आम्ही काय केलं? मी मार्गामध्ये आलो, बाबाचे सेवक झालो, तत्वशब्द नियम आला, कसे व भूलून गेलो. काय केलं आम्ही? कसे सेवक आहो बाबाचे. मार्गामध्ये आले, बाबाचे सेवक झाले, तत्वशब्द नियम आला, कसे जी भूलून गेले. एकाचे दोन तुकडे केले जी काय सांगन बाबाले, एकाचे दोन तुकडे केले जी काय सांगन बाबाले. 96 पर्यंत माझ्या बाबाने सांगितलं आहे, या पृथ्वीवाल्या दगडाचे दोन फेकून देईन, पण या मानवाला फेकणार नाही. पण धरमदास निनावेला माझ्या बाबाने 5 मिनिट भवनात उभं ठेवलं नाही. म्हणून विचार करा, बाबाने कोण्या सेवकाला फेकलं, कोण्या सेवकाला पोटाशी धरलं.
म्हणून विचार करा, कारण आम्हाला सवय आहे नागपूरवाल्याला 2-2 3-3 तास बोलवायची, पण वेळ कमी आहे. अजून काही बोलायचं होतं, लगेच काही सांगायचं आहे मला, कारण खूप अन्याय झालाय आमच्यावर. आम्ही या परिसरात काहीतरी शिकासाठी आलो तुमच्या जवळून, पण आमच्यावर अन्याय भरपूर झाला नाही का? धन मिला किसी को उसे पहलवान कहते, अरे पैसा मिला किसी को उसे धनवान कहते. पैसा आहे ना, माझ्यासारखा कोण आहे कमी? ताकद आहे ना माझ्यात. अरे चौघ पाच जण येतील तरी जमवून टाकील काही. आमच्यासारखे बारीक मागं सोडून जातात नाही. ताकद मिली किसी को उसे पहलवान कहते, अरे धन मिला किसी को उसे धनवान कहते. मला काय भेटलं? मला काय भेटलं? मैं कितना खुश नसीब हूं यार, मुझे Baba jumdevji मिलकर मैं इंसान बन गया. मला बाबाची गरज आहे, मला त्या धनाची गरज नाही, त्या पैशाची गरज नाही, मला माझ्या बाबाची गरज आहे. अरे बाबा बाबा सब कोई कहते, बाबा है कितने दूर, ईमानदारों के मन में बसे बेईमानों से बहुत दूर. सर्वच म्हणतात, आम्ही विनंती तेच म्हणतो भगवान नाही का? प्रार्थना तेच म्हणतो भगवान नाही का? जो तत्व शब्द नियम से चलेगा मैं उनके पास रहूंगा, चाहे बुढ़ा हो या बच्चा. म्हणून लगेच बोलायचं होतं. बाकी काय काय जे मला बोललेले लोक आहेत ना, ते सांगायला जाओ, लगेच बोलले मला, मी खोटं बोलणार नाही, खरं बोलेन, आणि जे बोलेन ते मी प्रूफ करून देईन. सत्य मर्यादा प्रेमावरी, कसा चमत्कार झाला माझ्या बाबांना. सत्य मर्यादा प्रेमावरी, एका नाल्याचा पाणी थांबला बाबा त्या त्या शब्दावरी. किती ताकद आहे त्या शब्दात, किती ताकद आहे त्या सत्य मर्यादा प्रेमात. आमच्या पारसुनी तहसील पासून 22 किलोमीटरवर एक कोळीतमारा गाव आहे, त्या गावामध्ये एक बाबाचा सेवक आहे चरणदासजी सोनकुवर. त्यागाच्या कार्यात बाजाराला आला आणि वापस जाताना कोळीतमाऱ्याला जाताना MP मधून महाराष्ट्रात खूप मोठं नाला वाहते, आम्ही त्याला नदीच म्हणतो. आणि तो नाला जेव्हा वाहतो MP मधून महाराष्ट्रात, 8-8, 10-10 तास त्याचा पाणी उतरत नाही आणि दोन्ही थड्याने भरून आला. आणि बाबाचा सेवक 5:30 ते 6 वाजता त्या नाल्यावर उभा होता. इतिहास होता, पत्नी घरी होती मुलंबाळ घेऊन आणि सेवक नदीच्या तीरावर होता. पत्नी विनंती करे घरी आणि सेवक विनंती करे नाल्यावर. अशी वेळ आली, कार्य गेले नाही पाहिजे म्हणून मर्यादिये भगवत नाम पर या वचनापरी चरणदास भाऊ सोनकुवरनं त्या नाल्यामध्ये पाण्यामध्ये पाय ठेवलं आणि तसाच पाणी थांबून गेला. आणि बाबाचा सेवक त्या तीरावर गेला, पण त्याच्या सोबत बी मार्गावर नसणारी बी सेवक 10-5 चालले गेले. सत्य हकीकत आहे. कोणीच मला या गावची चरणदास सोनकुवरची, म्हणून असं ते बोलणार नाही. आणि हे काही काही वाक्य मी बोलतो ना तर बरेचसे लोक म्हणतात की ही गोष्ट खोटी आहे. ज्याला खोटी म्हणायची असेल त्यांनी माझ्याकडे याव पारसुनीला, मी त्या सेवकाकडे नेणार. सत्य मर्यादा प्रेमावरी एका नाल्याचा पाणी थांबला बाबाच्या त्या शब्दावरी. एवढी ताकद आहे. वर्धा जिल्ह्यात खुर्शीपा गावला त्या दिवशी सेवकांनी 40 कंड्या मेंढ्या रोखून टाकल्या होत्या. एका कानीवर बाबाच्या 3 फुका टाकल्या, बाबाच्या भोवताल कानी घुमवली, सर्व मेंढ्या उड्या राहिल्या. खुर्शीपार गावला, वर्धा जिल्ह्यामध्ये खुर्शीपार गाव आहे आणि त्या सेवकाचे नाव तिमाजी नेवारे आहे. सत्य हकीकत आहे. मी त्या गावी जातो, त्याला विचारपूस करतो, तेव्हा सांगतो. ह्या तुमच्या परिसरामध्येच एक सुंदर हकीकत घडलेली आहे आणि ते बी असत्य असेल तर तुमच्या परिसरातले तुम्ही जाऊन विचारू शकता. धापेवाड्याला, चिरोड्याच्या बाजूला धापेवाडा गाव आहे, त्या धापेवाड्यातली हकीकत आहे. म्हणून बाबांनी दिलेले तत्व शब्द नियमाचे पालन मी करीन, तुम्ही पण करा. एवढेच बोलून मी आपले 2 शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.